हो, माल अच्छा बिला सेठ, एकवीस माल अच्छा है. एकवीस, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये, बाईस सौ रुपये, तेईस सौ रुपये, तेईस सौ रुपये, तेईस सौ रुपये राहुल.
अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज मी जवळजवळ दीड ते दोन महिन्यानंतर आज सोलापूर मार्केटमध्ये लाईव्ह व्हिडिओ बनवण्यासाठी आलो होतो. आजची अ, परिस्थिती अशी आहे की सोलापूर मार्केटमध्ये अ, जे स्वच्छता आणि परत सिक्युरिटी आणि सुरक्षा आणि कांदा चोरीचा जो प्रमाण आहे पूर्णपणे नाही नाहीसा केलेला आहे. अ, आणि जे काही मार्केटमध्ये जे वारंवार अ, वाहनाची वर्दळ आणि गर्दी होत होती, ट्रॅफिक होत होता, या सर्व गोष्टीपासून शेतकऱ्यांना सुटका भेटलेला आहे. त्यामुळे या कमिटीवाल्यांचा खूप खूप आभार आहे. आणि वारंवार हे तुम्ही दिसतंय हे सगळे अ, फिरत आहेत की चांद कांदा चोरी होऊ नये आणि अ, अनाथ गोष्टी घडू नये यासाठी ह्या सर्व जे काही कर्मचारी आहेत इथे फिरत आहेत आणि चेकिंग करत आहे. कोणी चो- कांदा चोरी करत नाही आहे का, आ, दुसरा कोणी प्रकार घडत नाही आहे का, तर हे बघून मला खरंच खूप छान वाटलेलं आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना आवर्जून विनंती करतोय की सोलापूर मार्केटमध्ये मागील काही काळामध्ये जी परिस्थिती होती सध्या ही परिस्थिती नाही आहे. अत्यंत सुंदर पद्धतीने नियोजन आहे आणि तुम्ही जास्तीत शेतकरी सोलापूर मार्केटमध्ये कांदा घेऊन येण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला जे काही मागील अ, काही वर्षापूर्वी जे काही अनुभव आलेला आहे ते अनुभव तुम्हाला भेटणार नाही आहे आणि चांगलाच अनुभव येईल असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. कारण की आता मी अ, सुरुवातीला जसं गेटमध्ये एंट्री केलेलं आहे त्यापासूनच सर्व चेकिंग आहे अ, आणि सिक्युरिटी वगैरे थांबलेल्या आहेत आणि आतमध्ये आल्यानंतरही सुद्धा सुटसुटीत वाहनेसुद्धा व्यवस्थित लावलेली गेलेली आहेत. त्यामुळे आज सध्या सोलापूर मार्केटमध्ये तर जी परिस्थिती आहे ती सुंदर आणि छान आहे.
बोलो एक हजार ग्यारह, बारह, तेरह, हाँ, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, सव्वा सत्रह, सव्वा सत्रह, सव्वा सत्रह, सव्वा सत्रह उमेश. हाँ बोलो दो सौ, तीन सौ, चार सौ, पाँच सौ रुपये, छह सौ रुपये, साढ़े छह सौ रुपये, सात सौ रुपये, साढ़े सात सौ, आठ सौ, नौ सौ रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, पच्चीस रुपये, पचास रुपये, पंच्याहत्तर रुपये, ग्यारह सौ रुपये नाना.
हरीफा.
हाँ बोलो पंधरा, सोळा, साडे सोळा, सत्रह, साडे सत्रह, अठरा, अठरा सौ रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीस, एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार रुपये करो इरफान.
हा बोलो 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 जी.
हाँ बोलो एक हजार, एक हजार पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, ग्यारह, साडे ग्यारह, बारह, सव्वा बारह, साडे बारह, तेरह, सव्वा तेरह, साडे तेरह, साडे तेरह मतीन. हाँ बोलो, हाँ बोलो भाई साहब.
शेतकरी बाजार
हाँ बोलो, हाँ बोलो सोलह, सत्रह, अठारह, साढ़े अठारह, एकोणीस, दो हजार पचास, दो हजार पचास, पंच्याहत्तर, दो हजार एकवीस, एकवीस सौ रुपये, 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 एकवीस सौ रुपये.
मिलता आपको माहित होईल, माहित होईल.
हो, माल अच्छा बिला शेठ, एकवीस माल अच्छा है. एकवीस, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये, बाईस सौ रुपये, तेवीस सौ रुपये, तेवीस सौ रुपये, तेवीस सौ रुपये राहुल.
अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दो हजार रुपये, दो हजार रुपये दुर्गा शेठ, दो हजार रुपये, पचास, एकवीस रुपये, औषध एकवीस रुपये, ग्यारह बागेट एकवीस रुपये दुर्गा शेठ, एकवीस रुपये, एकवीस रुपये, साडे एकवीस रुपये, साडे एकवीस रुपये, साडे एकवीस रुपये दुर्गा शेठ, साडे एकवीस रुपये, फार हजार ग्यारह सौ रुपये, साडे ग्यारह, बारह,
डाऊन बोलूया मैं.
हाँ मदन शेठ कलर है.
साडे तेरह, चौदह,
ओ इकबाल.
पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा सौ रुपये, मला कुठे साडे पंधरा सौ रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये मारे.
हाँ ये बोलो.
हा, सोलह सौ रुपये, सतरा सौ रुपये, काय डॉक्टर?
ओ ताजो. हाँ ताजो ताजो.
अठरा सौ रुपये मारे, अठरा सौ रुपये, साडे अठरा, एकोणीस रुपये, साडे एकोणीस रुपये, दोन हजार रुपये, दो हजार रुपये, दोन हजार रुपये, देऊ दोन हजार मला, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एक बार.
ओ ताजो. ताजो. ओ ताजो माल है.
ठीक आहे, तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.